बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा पाटील लिखित कादंबरी झुंज, प्रकरण दहावे. गोचार टेकडीवरचं बिरोबाचं लहानसं देऊळ, त्याच्यासमोर पारंब्याच्या झिंजापासून उभ्या असल्या वडाच्या झाडाची सळसळ वाढली. वडाच्या ढोलीत लपलेली घुबडं जागी झाली. ती ढोलीतून बाहेर पडून वडाच्या फांदीवर आली. चमत्कारिक घुतकार टाकून घुबडाने आपल्या जोडीदारांना साथ दिली. त्यावेळी टेकडी चढून दबक्या पावलाने गणा बेरड आपल्या दोन साथीदारांसह देवळाच्या दिशेनं पुढं आला. देवळापुढं असल्या दीपमाळेच्या घडीव दगडी कटड्यावरती तिघही दबा धरून टेकली. गणानं कमरेचं गावठी पिस्तूल काढून उजव्या हाताला ठेवलं. त्याच्या साथीदारांनीही हातातल्या फरशी कुऱ्हाडी मांडीवर आडव्या घेतल्या. पुन्हा वडावरच्या पाखरांनी जोरानं आवाज दिला. त्यांच्या आवाजाचं गणाला काहीच वाटलं नाही. ते तर त्याला रोजचंच होतं. पळा पळानं वेळ सरकत निघाली. दुसऱ्या अंगानं टेकडी चढून केरबा कदम एकटाच आला. गणाच्या तीक्ष्ण नजरेनं केरबाला ओळखला. बसल्या जागेवरूनच गणानं केरबाला रामराम म्हणून नमस्कार घातला. केरबानंही रामराम म्हटलं. त्यांच्या जवळ येत केरबा म्हणाला, आज मीच तुमच्याकडे येणार होतो, तेवढ्यात तुमचा सांगावा पोच झाला. असं बोलतच गणा शेजारीच केरबा टेकला. काही बोलायच्या आधी गणानं पान तंबाखूची चंची काढून केरबाच्या हातात दिली. एकमेकांना तंबाखूचं देणं घेणं झालं. मग चर्चा सुरू झाली. संपतरावांचा निरोप सांगायच्या आधीच केरबा म्हणाला, बरं बोल गणा, का सांगावा दिला आज? त्यावर तोंडातली तंबाखूची पिचकारी टाकून गणा म्हणाला, ऐकलंय ते खरं आहे काय? काय ऐकलास? केरबा, तात्या पाटील सुटून आला म्हणा. गणा, खरं आहे ते. केरबा, पण तात्याला आमदार साहेबांनी सोडवलाय असं आम्ही ऐकलंय. असा गणानं जरा रागानंच प्रश्न केला. त्यावर केरबा म्हणाला, हे पण खरं आहे. असं केरबा बोलताच गणा जास्तीच भडकला. तो दीपमाळीच्या कटड्यावरून उतरून केरबाच्या पुढ्यात उभा राहिला. हातवारे करीत केरबाला म्हणाला, काय खरं आहे? एकीकडं आम्हाला तात्या पाटलाची खुनाची सुपारी दिली सा, त्या पायात आमचा एक गडी पण कायमचा निघून गेला, आणि दुसरीकडं तुम्हीच तात्या पाटलाला वाचवतेसा भाई. ह्याला काय म्हणायचं ते तुम्हीच सांगा. असं गणा उसळून म्हणाला. तेवढ्या शांतपणानं केरबा म्हणाला, गणा, लई भडकू नकोस, भडकू नकोस. अरे राजकारणापायी सगळं करावं लागतंय. आमदारांच्या पुढं पण पेच पडला होता, म्हणून हे सगळं नाटक करावं लागलंय. गणाची समजूत पटली नाही. पुन्हा गणा म्हणाला, असला कसला पेच पडला म्हणून तात्या पाटलाची बाजू धरली जा? पेच पारूच्या खुनाचा पडला. तात्या तुरुंगात त्या खुनाला वाचा फोडीत होता, म्हणून तरी आमदारांनी ह्यो सौदा केलाय. आणि तात्यानं तोंड उघडलं असतं म्हणजे तू पण त्यात अडकत होतास, हे पण ध्यानात ठेव, असं केरबा म्हणाला. तरीही गणा म्हणाला, आम्हाला नाही कुणाचं देणं घेणं, आम्ही पहिलंच मेलूया. तात्याचं भ्या तुम्हासनी वाटत असेल, आम्हाला नाही. असं म्हणून गणा एकेरीवर आला. त्यावर केरबा म्हणाला, गणा गणा, तुझा गैरसमज आहे. आमदार तुला वाऱ्यावर सोडित नाही ती, आणि तुहा फरारी राहायचं बी काय काम नाही. म्हणून तरी तुला फार्म हाऊसवर बोलून आणायला मला सकाळी सांगितलं या. उगाच डोसक्यात राग घालून घेऊ नकोस. चल चल माझ्याबरोबर, सगळं समक्षच बोलू. असं केरबानं गणाला परोपरीनं समजून सांगितलं. त्यावर गणाचे साथीदार म्हणाले, नाईक, केरबा मामांचं खरं आहे. झाड शाबूत हाय तरच वेलीसनी आधार हाय. तसंच आपलं आणि आमदारांचं हाय. मालक वाऱ्यावर सोडणार नाही, त्यासनी भेटून तरी येऊया. असं गणाच्या जोडीदारांनी गणाला समजावलं. गणानं होला हो म्हटलं. मग सगळीच जण तिथून उठली आणि केरबा पाठीमागून टेकडीवरून खाली गेलेली अंधारी पायवाट उतरू लागले. बऱ्याच दिवसानंतर आज आमदार संपतराव देसाईचं फार्म हाऊस लाईट्सच्या प्रकाशानं उजळलं होतं. बंगल्याच्या मधल्या दालनात दारूपानाची बैठक सजली होती. गोल नक्षीदार लाकडी ट्रेमध्ये खमंग भडंग, खारे शेंगदाणे, वेफरच्या डिशेस भरून मांडल्या होत्या. त्यांच्याभोवती संपतराव व सरपंच मानकोजी शिंदे बसले होते. मानकोजींनी ग्लास भरले आणि परशाला हाक दिली. आतल्या किचनमधून परशा मधल्या दालनात आला व जी धनी म्हणाला. त्यावर मानकोजी म्हणाले, परशुराम, चिकनचं कुठवर आलंय? आलंय शिजत, परशा म्हणाला. त्यावर संपतराव म्हणाले, निवांत होऊ दे, अजून केरबा आला नाही. आणि दोघांनी ग्लास उचलले. ग्लासाला ग्लास भिडवून चिअर्स केलं. त्याचवेळी केरबा गणासह मळ्यात आला. बाहेरची कुत्री भुंकू लागली. केरबानं दरडावून त्यांना ओळख दिली. शेपटी हलवीत हलवीत दोन तीन कुत्री केरबाच्या पायात घुटमळली. अंगावर उड्या घेऊ लागली. त्यांना बाजू देत केरबा बंगल्यात आला. सरळ मधल्या बैठकीत आला.
त्याच्या पाठीमागून आलेल्या गणानं आणि गणाच्या साथीदाराने अदबीनं वाकून संपतरावांना हात जोडले. त्यांच्याकडे नजर रोखून संपतरावाने दारूचा ग्लास रिता केला. हातातला ग्लास खाली ठेवून ते केरबाला म्हणाले, केरबा बस, भर ग्लास. केरबा पुढे झाला. केरबावरची नजर गणावर रुतवून ते म्हणाले, काय गणा, कुठं बेपत्ता आहेस? आता तुम्ही जाग्यावर नसल्यावर कुठं जायचं? सगळं तुम्हासनी कळलं असेलच की. पोलिसांचा ससेमिरा चुकवायचा म्हणून फरारीच हाय. त्यावर उपरोधिक हसून संपतराव म्हणाले, तू फरारी व्हायचं कामच काय? अं? तू खून केलायस का? नाही, पण तू काही सुद्धा काळजी करू नकोस. आपण सगळं प्रकरण बदलून टाकू आणि त्या भैऱ्या जाधवाचा बळी घेऊ, कळलं? असा संपतरावांनी विश्वास दिला. गणानं फक्त मान डोलावली. पुन्हा संपतराव म्हणाले, आजपासून तू फरारी राहायचं नाहीस. तू मुक्त झालास. पोलीस खातं मी बघून घेतो. असं म्हणून त्यांनी गणाला जवळ बोलावला. त्याला म्हणाले, बस बस बैठकीला घे थोडी, म्हणजे डोकं हलकं होईल. गणाला पुढं बसायचं धाडसच होईना. तो तसाच उभा राहिला. हात हलवून नको म्हणाला. त्यावर संपतराव म्हणाले, अरे बस, तुझ्याजवळ आम्ही आमदार नाही, तू आमच्या जीवाभावाचा माणूस, बस घे. गणाचा नाईलाज झाला. गणा बैठकीला बसला. दारूच्या बाटल्या रित्या होत निघाल्या. पिणाऱ्यांच्या डोक्यात दारूची झिंग चढत चालली. मध्येच संपतरावांना भैरूची आठवण झाली. ते केरबाला म्हणाले, केरबा, तो तो भैऱ्या जाधव कुठं दडून बसलाय? केरबा म्हणाला, खून झाल्यापासून तो फरारीच आहे. आपल्या भागात कुठंच नाही त्यो. लांब पल्ला गाठल्याला दिसतोय या. त्यावर संपतराव म्हणाले, पोलीस त्याला पकडायच्या आत त्यो आपल्याच बंदुकीतल्या गोळीचा बळी झाला पाहिजे. हम्म, तू आणि गणा त्याचा माग काढा, खबर पक्की घ्या, मग पुढचं मी बघेन. तसा मध्येच पडून गणा म्हणाला, साहेब गोळी तुम्ही घालायची नाही, खंडोबाची आण म्या घेतली या. भैऱ्या माझी शिकार आहे माझी. बरं बरं ठीक आहे, आमदार म्हणाले. पुन्हा गणाला मुरमुरी चढली. त्याच्या डोक्यातल्या प्रश्नचिन्हानं उसळी घेतली. कसं बोलायचं म्हणून मघापासून तो दबून होता, पण पोटात गेलेल्या दारूनं त्याचं धाडस वाढवलं. तो संपतरावांना म्हणाला, साहेब, तुम्ही एक गोष्ट चांगली केली नाही जा. कोणती रे? संपतरावाने उलट विचारलं. गणा म्हणाला, तात्या पाटील तुमचा दुश्मन, तिची सुपारी आम्ही घेतली. हं? झुंजा खर्ची पडला, त्या पायी आम्ही आम्ही बरबाद झालो आणि आणि त्याच तात्याला तुम्ही सोडवून आणला सा. ही कसली नीतिमत्ता म्हणायची? गणाचं बोलणं हसण्यावर नेत संपतराव म्हणाले, गणा, तात्या पाटील आपला दुश्मन नव्हे, दोस्त समज. हं? आता त्याच्याशी दोस्तीच करायची. ही ही राजनीती आहे, राजनीती. गणा, राजनीतीत कोणी कोणाचा दोस्त नसतो आणि शत्रू पण नसतो. तुला हे समजायला अवघड आहे, पण मी करतो ते बरोबर आहे. गणा म्हणाला, बरोबर तुमचं होतंय, पण चूक आमचीच आहे. गणाचं हे बोलणं संपतरावांना खटकलं. संपतराव म्हणाले, गणा, तोंड आवरून बोल, तोंड आवरून बोल. आम्ही तुला कधीच परकं मानलं नाही, म्हणून तरी आमच्या ग्लासाला ग्लास लावून बसतोय, हे ध्यानात ठेव. मला तसं म्हणायचं नाही, पण पण तुमच्या राजकारणापायी आमचा जीव घोटाळतोय. संपतराव म्हणाले, तुमच्या जीवाची काळजी तुमच्यापेक्षा मला जास्त आहे. झुंजा गेल्याचं जेवढं दुःख तुला झालं नसेल त्याही पेक्षा मी मी जास्ती खचलो आहे मी. हम्म झुंजा मला पाठीवरच्या भावासारखा भाऊ होता, पण पण नियती पुढं माणसांचं काही चालत नसतंय का ना. आपण एक योजतो आणि नियतीनं दुसरंच ठरवलेलं असतं. राजकारणात तर पावलो पावली खास खळगे आडवे येतात, ते ते हुशारीनं ओलांडावे लागतात, तरच ते तरच ते राजकारण. हम्म संपतराव बरळत होते, बाकीची मंडळी ऐकत होती. आता गणाचा आवाज बंद झाला होता. तेव्हा मानकोजी शिंदे म्हणाले, साहेब जाऊ द्या, जाऊ द्या, झालं गेलं विसरून जावा, काही घडलंच नाही असं समजा. संपतराव म्हणाले, सरपंच, झालं गेलं विसरून चालणार नाही, फक्त दम धरावा लागेल. जगात काय थोर, काय थोर, दम दम थोर, म्हणून वेळेची वाट बघावीच लागेल. हम्म.
संपतरावांचा मुद्दा पटल्यासारखा केरभा होय जी होय असं म्हणाला. आता सगळ्यांनाच दारूच्या नशेनं घेरलं होतं. बोलायला काही सुचत नव्हतं. संपतरावांनी बसल्या जागेवरूनच परशाला ऑर्डर केली, परशा परशा, ताटं लाव, ताटं लाव, इथंच आणून वाढ. ताटं मांडण्यासाठी परशाची आणि शिरपाची लगबग सुरू झाली. तेवढ्यात तिथं सुटलेला मटणाचा खमंग वास नाकानं हुंगत सरपंच म्हणाले, साहेब, मंत्रिमंडळात आपली वर्णी लागते का नाही? हं? त्यावर संपतराव म्हणाले, सरपंच, माझ्यापेक्षा तुम्हाला का घोर लागलाय? हं? अहो, तुमची तिकडं मंत्री म्हणून नुसती निवड होऊन देईल, इकडं मी पाच पंचवीस बोकडांची दावणच कापतोय हं? आणि उभ्या पंचक्रोशीला जेवण घालतो बघा. हा? असं सरपंच बरळले. त्यावर संपतराव म्हणाले, <laughs> तुमची बोकडं असतील तर लवकरच आमची निवड बी होईल. हं? परेशान आणि शिरपानं ताटं मांडली आणि पोटात भुकेची आग पडलेली मंडळी जेवणावर तुटून पडली. दुसरा दिवस उगवला, पण गावावर दुःखाची छाया घेऊनच आला. नेहमी सारखाच गावचा गावगाडा चालू झालेला. सकाळचे न्याहारी आटोपून कोणी शेतावर निघालेला तर कोणी आपली गुरं घेऊन कुरणाची वाट चालत होता. सरपंच, पंच मंडळी घटका दोन घटका चव्हाट्यावरच्या गप्पा गोष्टीसाठी चावडीत जमलेली. रोजगाऱ्यांची कामावर जाण्यासाठी घाई चाललेली. अशा वेळी तात्या पाटील ही विजयला पत्र लिहावं म्हणून पोस्टाकडे जाण्यासाठी घरातून बाहेर पडले. स्वतःच्या अंगणातून त्यांनी समोरच्या रस्त्यावर पाऊल टाकलं. त्याचवेळी उजव्या बाजूने पोलीस जीप धुळा उडवीत तात्यांच्या घराच्या दिशेनं आली. दूरवरच जीप पाहून तात्या मनातून चरकलेच. आमदारानं आपल्यावर आणखीन काही बालंट आणलं की काय, अशी शंका त्यांच्या मनाला स्पर्शून गेली. म्हणून त्यांनी चालण्यासाठी उचललेलं पाऊल रोखलं. ते तसेच त्या जीपकडे बघत थांबले. फौजदार पठाणची जीप तात्यांच्या समोर येऊन उभी राहिली. तात्याने हात जोडून फौजदाराला, या या साहेब, राम राम असं म्हटलं. फौजदार पठाण काहीच न बोलता जीपमधून खाली उतरले. खाली मान घालूनच ते तात्यांच्या जवळ आले. उजव्या हातानं डोईवरची खाकी हॅट उतरून ते तात्यांना म्हणाले, पाटील, एक दुःखद वार्ता घेऊन आलोय. काय काय झालंय? तात्या असं म्हणून त्याच्या अधिक जवळ गेले. तात्याने आपल्या डोळ्यावरच्या सुरकुतलेल्या पपण्यांना ताण दिला. फौजदार पठाण म्हणाले, पाटील, वायरलेस मेसेज होता. अतिरेक्यांशी झालेल्या चकमकीत तुमचा मुलगा सुभेदार विजय पाटील कामी आला. काय काय म्हणताय साहेब? हे हे खोटं आहे. एकाएकी प्रचंड आघात व्हावा तसे तात्या ओरडले. त्यांच्या सर्वांगातलं बळ गेल्यासारखं झालं. त्यांना चक्करच आली. फौजदार पठाणानं क्षणात त्यांना आपल्या हातांचा आधार देत म्हटलं, होय होय पाटील, हे सत्य आहे. विजयला वीरमरण आलं. देशासाठी तो हुतात्मा झाला. घरासमोरच चाललेलं नाट्यरत्ना चौकटीतून पाहत होते. फौजदार पठाणानं मोठ्यानं उच्चारलेले शेवटचे शब्द रत्नाच्या कानावर आले. आपण काय ऐकतोय हे समजून घ्यायच्या आतच रत्नानं टाहो फोडला. ती घाईनं तात्यांना येऊन बिलगली. मामंजी, काय काय झालं म्हणायचे, असं ओरडून ओक्साबोक्शी रडू लागली ती. तात्यांचा नातू प्रकाशही त्या कालव्यात येऊन सामील झाला. तात्यांचं सगळं घरच हंबरडा फोडून रडू लागलं. फौजदार पठाण तात्यांना आधार देत म्हणत होते, पाटील पाटील शांत व्हा, शांत व्हा. असं तुम्हीच खचलात तर बाकीच्यांनी काय करायचं? हं? अहो, मुलग्याला वीरमरण आलं, शांत शांत व्हा. तात्यांची वाचा गेल्यासारखी अवस्था झालेली. रत्नाचा आणि प्रकाशचा आक्रोश वाढतच चालला. बघता बघता माणसांची गर्दी जमा झाली. गावात वार्ता हा हा म्हणता प्रत्येकापर्यंत पोचली. तात्यांच्या घराला माणसांची रीघ लागली. फौजदार पठाण मेसेज देऊन तात्यांचा औपचारिक सांत्वन करून निघून गेले. विजयच्या मृत्यूची बातमी आमदार देसाईंच्या वाड्यावर पोचली. केरबा कदमनं स्वतः जाऊन ती आमदारांना सांगितली. त्या बातमीनं आमदारांच्यात फारसा बदल झाला नाही की त्यांना वाईटही वाटलं नाही. त्यांच्या तोंडातून शब्द बाहेर पडले. ते केरबाला म्हणाले, तात्या पाटलाचा एक मोठा आधार गेला. होतं तेही बऱ्यासाठीच होतं म्हणायचं. देवाच्या मनात आल्यावर तात्या तरी काय करणार? त्यावर केरबा म्हणाला, बातमी फौजदार पठाण स्वतः घेऊन आला होता. तात्या पार ढासाळला आहे, पण सगळं गाव तात्यांच्या दारात जमलंय. सरपंच पण हजर आहे ती. क्षणभर आमदारांनी मौन धरलं आणि म्हणाले, केरबा, हे अत्यंत वाईट घडलं म्हणायचं. हे तात्यासाठी वाईट संकटच आलं म्हणायचं. होय साहेब, लई वाईट झालं, असं केरबा बोलला. त्यावर आमदार म्हणाले, वाईट तात्यासाठी घडलं, पण आपल्यासाठी एक चांगलीच घटना घडली म्हणायची. केरबानं न कळल्यासारखं संपतरावांच्या तोंडाकडे बघितलं. संपतराव पुन्हा म्हणाले, आता तात्या पाटील खचून खाली येईल, हं? आणि आपल्या एका दुश्मनाची वाचा कायमचीच बंद होईल. जे आपण करणार होतो ते नियतीनंच केलं म्हणायचं. त्यावर केरबा म्हणाला, पण गावासाठी तरी आपण तिथवर गेलं पाहिजे. होय होय केरबा, ते नाटक तर करावंच लागेल. तात्याला दोस्ती दाखवण्याची संधी चालून आली आहे. असं संपतराव पुन्हा विचार केल्यासारखा करून म्हणाले. गावातले व्यवहार बंद ठेवायचा हुकूम सरपंचांना दे आणि बाजार चौकातल्या पारावर शोकसभेची व्यवस्था करा. तोपर्यंत मी तात्याला भेटून येतो. तू लाग कामाला लाग. आपलं आवरून संपतराव वाड्यातून बाहेर पडायच्या आत केरबानं विजयच्या निधनाबद्दल गाव बंदची हाक दिली. गावातली दहा पंधरा दुकानं आणि तीन हॉटेलं तातडीनं बंद झाली. गावातल्या कोपऱ्या कोपऱ्यावरच्या तरुण मंडळाने काळे फळे लिहून सुभेदार विजय पाटीलला श्रद्धांजली अर्पण केली. त्या पुढचं पाऊल टाकून केरबा कदमनं महादा मांगाला गावात दौंडी द्यायला लावली. सगळ्या गावानं एक दिवसाचा दुखवटा म्हणून गावात चुली पिटवू नयेत अशी दौंडी दिली गेली. सगळं गावच दुःखात बुडून गेलंय असं वातावरण तयार झालं. पहिल्या दौंडी पाठोपाठ शोकसभेची दुसरी दौंडी पिटण्यात आली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.